नमस्कार मित्रांनो, हा माझा 21वा व्हिडिओ. चला तर मग सुरू करू. पुरुष आणि स्त्रियांच्या विचारातील फरक हा टॉपिक आपण बघूया. पुरुषांचे मन ज्या प्रकारे काम करते ते समजून घेतले तर तुम्ही त्याचे मन पुस्तकाप्रमाणे वाचू शकता. इतकं अगदी स्पष्ट असतं. स्त्रिया आणि पुरुष साधारणपणे एकसारखाच विचार करतात, परंतु प्रेमात पडल्यावर हा विचार सरळ रेषेत होत नाही. पुरुषाचे कौतुक केले तर त्याला त्यात खोट दिसत नाही. स्त्रिया मात्र याबाबत दोन वेळा विचार करतात आणि मगच ते कौतुक स्वीकारतात. पुरुष जे कानावर पडेल ते खरे मानतात. पुरुषाकडे एखाद्या स्त्रीने जर जास्त लक्ष दिले किंवा स्मितहास्य केले तर ते प्रभावित होतात किंवा पागळतात. पुरुष स्वतःला स्त्रीचे रक्षक समजतात. पुरुषामधील ही भावना जागृत केली की तो त्या स्त्रीवर प्रेम करू लागतो. अन्य स्त्रियांबाबत ते फक्त मित्रच असतील असे नाही हे लक्षात घ्यायला हवे. तुम्ही वागता त्याप्रमाणे पुरुष असतील असे नव्हे. तुम्ही त्याच्या प्रेमात वेड्या झाल्या असाल तर त्याच्याही मनात तशीच भावना असेल असे नव्हे. जेव्हा तुम्ही पुरुषाकडे एखाद्या समस्येची तक्रार कराल तेव्हा शक्यता अशी असते की तो समस्येवर कसा तोडगा काढायचा याचा विचार करत असेल असे वाटते. तर मित्रांनो, हे पुरुष आणि स्त्रियांच्या विचारामधील फरक आहे, हा आपण पाहिलेला आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.